देते आपल्याला.
विधेयक क्रमांक 55 महाराष्ट्र नगर परिषद, नगरपंचायत, औद्योगिक नागरिक अधिनियम यांच्यामध्ये सुधारणा करण्याचा हा विधेयक आपल्याला या ठिकाणी मांडलेला आहे. खरं म्हटलं तर या सभागृहामध्ये निवडणुकीच्या लोकशाहीच्या माध्यमातून झालेल्या निर्णय प्रक्रियेमध्ये अनेक लोकशाहीच्या माध्यमातून निर्णय घेतले जातात आणि ते लोकांमधून घेतले जातात. सरकार बदलले, विचार बदलले की वेगवेगळे कायदे करून निवडून लोकांमधून आलेल्या सदस्यांच्या बद्दल आपल्या सोयीने कशा पद्धतीने कायदे करायचा हा प्रयत्न गेल्या काही वर्षापासून पाहायला मिळतो. सभापती महोदय, मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की आपण जर बघितलं असेल, पूर्वीच्या निवडणुका या नगरसेवकामधून नगराध्यक्ष निवडणूक करण्याचा असा निर्णय होत होता. पूर्वीच्या काही निवडणुका एक वार्ड पद्धतीवर होत्या. पूर्वीच्या काही निवडणुका परत मग सरकारची धोरणं बदलली, दोन प्रक्रियेतून व्हायला लागल्या. आता परवाच्या दिवशी तर महायुतीच्या असलेल्या लोकप्रियतेवर इतका लोकांचा विश्वास आहे की एका वार्डामध्ये एक नगरसेवक उभा करण्याच्या ऐवजी आता महायुतीच्या माध्यमातून आता 4-4 नगरसेवकांचा एक वार्ड करण्यात आला. ही राजकारणातली असलेली राजकीय सोय करण्याचा प्रयत्न सातत्याने वेगवेगळ्या प्रकारचे अशा प्रकारचे बिल आदेश काढून करण्याचा प्रयत्न होतोय. मग आता पूर्वी एक नगरसेवक एका वार्डातून निवडून येत होता, आता मला वाटतं मुंबई महानगरपालिका सोडली तर पुणे असेल, पिंपरी चिंचवड असेल, अनेक महानगरपालिकेमध्ये नवी मुंबई एकच प्रभागामधला एकच नगरसेवक लढवत होता. आता तिथे त्यांना शक्यता वाटली कदाचित लोकांची नाराजगी फार असल्यामुळे कदाचित असल्यामध्ये आपल्या या नगरपालिका महानगरपालिका आपल्याकडून जाऊ शकतात, म्हणून त्यांनी काही नगरपालिकेमध्ये मागच्या वेळा दोन वार्डामध्ये एका वार्डात 2 सदस्य, 3 सदस्य, आता 4 सदस्य करण्यात आलेला आहे. कारण 4 सदस्य केल्यानंतर आपल्याला या निवडणुकी प्रक्रियेमध्ये चांगल्या प्रकारचं यश येऊ शकतं का हा आराखडा बांधण्याचा प्रयत्न होत आहे. यामध्येच खरं म्हटलं तर सरकार फेल झालं आहे असं माझं मत आहे. आणि मग हे करत असताना नगराध्यक्ष हा नगरसेवकातून निवडून जात होता, तो कायदा बदलला आणि जनतेतला नगराध्यक्ष करण्याच्या बाबतीमधला निर्णय घेतला गेला. सभापती महोदय, हा नगराध्यक्ष निवड झाल्यानंतर कायद्यामध्ये बदल काय आपण करतोय? मागे पण असंच होतं ना की त्या नगराध्यक्ष जनतेतून निवडून आल्यानंतर त्याच्या अविश्वास टाकायचाच नाही, अविश्वासाचा ठरावच आणायचा नाही. आता अविश्वास ठराव आणण्याच्या संदर्भामधल्या मध्ये 50%ची अट होती, ते आता तुम्ही 2/3 करताय.
आणि मग या असलेल्या प्रक्रियेचं नक्की कारण काय? हे सुधारित बिल आणण्याच्या बाबतीमधला विषय मगाशी मंत्री महोदयांनी सांगताना त्यांनी ज्या पद्धतीने सांगितलेला आहे त्या सांगितलेल्या ह्याच्यामध्ये की बरं पारदर्शकता आहे, नगरपंचायतीचं हे बिल आणणं का महत्त्वाचं होतं, अधिवेशनामध्ये तत्काळ हे बिल आणण्याची का गरज होती, त्यामध्ये कुठे चुकीचे पूर्वीचे निर्णय झाले, पूर्वीचा निर्णय बदलताना हा असलेला आदेश बदलण्याच्या बाबतीमधली भूमिका घेण्याचा प्रयत्न का करण्यात आला, त्यात काही चुकीच्या पॉइंटा पडल्या का, ह्या सर्व गोष्टीचा खुलासा करणं गरजेचं होतं. पूर्वीच्या असलेल्या बिलात आणि ह्या बिलामध्ये बदल करताना पूर्वीच्या बिलामध्ये काय चुकीचं होतं, त्यात बदल करणार या पद्धतीने का आणलं, हा खुलासा कळला होता तर मला वाटतं की या बिलाचं आम्हाला गांभीर्यता कळली असती. पण मला वाटतं की त्यांनी सरळ सांगितलं की नगराध्यक्ष, आता तुम्ही सांगितलंय की ह्या असलेल्या नगराध्यक्षावर अविश्वास दाखवल्यानंतर महिनाभराच्या आत जिल्हाधिकाऱ्यांनी निर्णय घ्यायचा. आता जिल्हाधिकाऱ्यांनी हे बरं झालं, नाही तर तुमच्या राजकीय हस्तक्षेपामुळे जिल्हाधिकारी सुद्धा एक एक वर्ष दोन दोन वर्ष निर्णय देत नव्हते, त्याचा मुदतवाढ संपेपर्यंत निर्णय होत नव्हता. आणि मग त्याचा अपील आता जिल्हाधिकाऱ्यांकडून कमिशनरकडे जाणार का, तिथून ते मंत्रालयात येणार का, याचा खुलासा पण निर्णय होणं गरजेचं आहे.
55 नंबरचं विधेयक द्या ना.
जर तिथं जिल्हाधिकाऱ्यांनी निर्णय दिला तर तिथल्या तिथेच तो निर्णय अंतिम असेल का, का वरती त्याला कमिशनर आणि मंत्र्याकडे अपील करण्याची मुभा असेल का? आणि तुम्ही मगाशी म्हणाला की शासनाच्या मंत्रालयामध्ये जो आता निर्णय येत होता तो आम्ही रद्द करून जिल्हाधिकाऱ्यांकडे देतोय, असं तुमचं त्या ठिकाणी उल्लेख आहे का, याचा खुलासा करणं गरजेचं आहे. आणि मला वाटतं की हा निर्णय सुद्धा किती महिने राहणार, किती वर्ष राहणार, हे कारण पुढची निवडणूक झाली की तुम्हाला लगेच त्या ठिकाणी आकडेवारी जुळत नसेल की लगेच दुसरा अध्यक्ष काढाल तुम्ही, आदेश काढाल. तर या संदर्भातला हा सुद्धा आदेश तुमचा किती वर्ष किंवा हा कायमचा आहे का याचा खुलासा करावा. आणि मगाशी दानवे साहेबांनी म्हटल्याप्रमाणे तो खुलासा सुद्धा महत्त्वाचा आहे की त्या खुलाशा बाबतीमध्ये आपण निर्णय द्यावा, एवढीच आपल्याला मी विनंती करतो.